जसं लोक शिर्डीला, राम मंदिरला पायी पायी जातात, तसं आम्ही मंत्रालयाला पायी पायी जातोय.
तसं आम्ही मंत्रालयाला पायी पायी जात
जो मुख्यमंत्री आहे त्यांना आम्ही आता देवच मानून घेतलंय. समाजाला अनुसूचित जाती ST मध्ये प्रवर्गातून आरक्षण.
ST प्रवर्गामध्ये
ST आरक्षणासाठी चक्क मंत्रालय वारी. हैदराबाद गॅझेट'नुसार बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावेत यासाठी ठिकठिकाणी उपोषण व मोर्चे सुरू आहेत. अशात सध्या एका गोष्टीने सर्वांचे लक्ष वेधले आहेत. समाजाच्या न्याय हक्कासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देवाचे स्वरूप देऊन चक्क बंजारा समाजातील या तरुणांनी कन्नड येथून पायी यात्रेला सुरुवात केली आहे. तब्बल 366 किलोमीटर एवढ्या अंतरांचा पल्ला पार करून ते मुख्यमंत्र्यांना मागणीचा निवेदन सादर करणार आहेत. पहा याबाबतचा विशेष वृत्तांत.
महाराज की जय. ST मध्ये आरक्षण, ST मध्ये आरक्षण.
जय सेवालाल सारेना.
जय सेवालाल.
आम्ही
आम्ही कन्नड ते मुंबईपर्यंत आरक्षणासाठी.
कन्नडपासून मुंबईपर्यंत पायी जात आहे आता हे जाण्याचं कारण म्हणजे मेन काय आहे की जो मुख्यमंत्री आहे त्यांना आम्ही आता देवच मानून घेतलंय. जसं लोक शिर्डीला, राम मंदिरला पायी पायी जातात, तसं आम्ही मंत्रालयाला पायी पायी जातोय.
तसं आम्ही मंत्रालयाला पायी पायी जात जाऊन
आमचं जाण्याचं कारण आहे की हैदराबाद गॅझेट लागू करून बंजारा समाजाला अनुसूचित जाती ST मध्ये प्रवर्गातून आरक्षण मिळणे, यासाठी आम्ही फक्त निवेदन देण्यासाठी जातोय.
ST प्रवर्गामध्ये
आता बघू की आम्हाला ते भेटतंय की नाही भेटत, कसं कसं काय होतात. आता आम्ही जवळपास 60-70 किलोमीटर आमच्या गावाहून चालून आलो आहे. कालपासून आम्ही निघालेलो आहे. रस्त्याने खूप लोकांनी आमचं स्वागत केलं तांड्यावरती, गावामध्ये, आणि खूप लोकांचा सपोर्ट आहे.
खूप लोकांचा सपोर्ट पण आहे.
चहा, पाणी, जेवण या सगळ्या गोष्टी खूप छान प्रकारे चालू आहे. आता आम्ही लोणी खुर्द म्हणून गाव आहे ते सोडलं आणि आता इकडं भारम म्हणून गाव आहे त्या साईडनं चाललो आहे आम्ही. तर सगळ्यांना माझा जय सेवालाल, जय श्रीराम, जय भीम, जय गोर बंजारा.
जय गोर बंजारा.